जानापूर येथील रहिवासी आहे. माझी पत्नी शिरोळ या गावची पोलीस पाटील आहे. मला काही आमच्या गावातील लोकांकडून ही घटना समजली की बाबा आपल्या आपल्या हद्दीमध्ये एक हरिण अज्ञात वाहनाने त्याला धडक दिलेली आहे आणि तो जखमी अवस्थेमध्ये पडलेला आहे. त्यानंतर मी घटनास्थळावर जाऊन बघितलं, त्याचे फोटो वगैरे काढलो. त्यानंतर मी आमच्या आपल्या डी एस बीचे दुबळगुंडे साहेब यांना मी ह्या ह्या घटनेची कल्पना दिली. त्यांनी लगेच वन विभागाला कल्पना दिली किंवा ह्या ठिकाणी असं असं झालेलं आहे. त्यानंतर मग आमचे मित्र दीपक चव्हाण हे त्या ठिकाणी आले. त्यांनी लगेच त्यांचे नातेवाईक पत्रकार सुधाकर नाईक यांना लगेच फोनवरून या घटनेची कल्पना दिली. सुधाकर नाईक त्या ठिकाणी लगेच एक दहा मिनिटामध्ये हजर झाले. आम्ही त्या हरणाला उचलून पत्रकार सुधाकर नाईक यांच्या वाहनाने, यांच्या गाडीमध्ये त्या त्यांना घेऊन मी दवाखान्यामध्ये लगेच वेटरनरी कॉलेज उदगीर तिथे त्या हरणाचं हरणाला घेऊन आलो आम्ही. पण इथं कुठलीही अशी यंत्रणा आम्हाला भेटली नाही किंवा जेणेकरून त्या हरणाचे प्राण वाचतील. या ठिकाणी कुठला कर्मचारी, अधिकारी कोणी ह हजर नव्हते. त्याच्यामुळे जवळजवळ पंधरा पंधरा ते पंचेचाळीस मिनिट आम्ही त्यांची वाट पाहिली, पण ती या ठिकाणी आम्हाला कोणीच कुणाची कसली वैद्यकीय मदत आम्हाला मिळाली नाही. त्यामुळे त्या हरणाचा, ती ह स्त्री जातीची हरण होती आणि ती माझ्या माहितीनुसार प्रेग्नंट होती. जख गंभीर मार असल्यामुळं वैद्यकीय त्यांना उपचार नाही मिळाल्यामुळं ती जागीच गतप्राण झाली.
होय ए मित्रा, हरण कशामुळे मेलं?
इथं डॉक्टर कर्मचारी कोणी नव्हता, त्यामुळे मेलं. टायमावर आलेले आहेत कोणी. एक घंटा वाट बघितलो, डॉक्टर कर्मचारी सगळे वेटरनरी कॉलेजमध्ये ताबडतोब आणून कोणी भेटले नाही, त्यामुळे मेलं.
मेन डॉक्टरांच्या अं, निष्काळजीपणामुळं हरणाचं.
निष्काळजीपणामुळे.
निष्काळजीपणामुळे मेलं.
तुमचं नाव?
रफी वागदरे.
कोण कोण आणला इथं हरणाला?
साहेब पाटील, मी रफी वागदरे माझं नाव. साहेब पाटील, मी, सुधाकर, आपले सुधाकर नाईक.